सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या पावसाळी भटकंतीतील एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा आपला ट्रेक असणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी नामकरण केलेला किल्ले वंदनगड व किल्ले चंदनगडांचे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गरमागरम चहा आणि मिसळचा आस्वाद घेतल्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला किल्ले चंदनगडाकडे आणि किल्ले वंदनगडाकडे. त्यापूर्वी आम्ही जाणार आहोत satara जिल्ह्यातील सगळ्यात सुंदर मंदिरांपैकी एक असणाऱ्या किकली गावातील श्री भैरवनाथ मंदिरामध्ये. आज माझ्याबरोबर असणार आहे गौरव गुजर आणि सागर गायकवाड. किल्ले चंदनगड व किल्ले वंदनगड या दोन किल्ल्यांना भेट देण्यासाठी आपल्याला पुणे व satara या राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या व कृष्णा नदीच्या किनारी वसलेल्या ऐतिहासिक भुईंज गावातून मार्ग लागतो. महामार्गावरून पूर्व दिशेला हे दोन किल्ले अगदी स्पष्टपणे दिसतात. किल्ले चंदनगड व किल्ले वंदनगड हे दोन जोड किल्ले पुणेपासून सुमारे 100 किलोमीटर अंतरावर असून साताऱ्यापासून हे दोन किल्ले सुमारे 40 किलोमीटर अंतरावर आहेत. यातील वंदनगड हा किल्ला वाई तालुक्यामध्ये असून चंदनगड हा किल्ला कोरेगाव तालुक्यामध्ये आहे. आज आपण भेट देणार आहोत किल्ले वंदनगडला. भुईंज गावातील मुख्य रस्त्यावरील चौकातून पूर्व दिशेला टर्न घेतल्यानंतर आपण लागतो वंदनगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या ऐतिहासिक अशा किकली गावाच्या वाटेवर. गाडीवरून जाताना समोरचा नजारा बघितल्यानंतर जणू किल्ल्याचा आणि ढगांचा शिवणाबावणीचा खेळ चालला होता असंच वाटत होतं. त्याचबरोबर उत्सुकता होती satara जिल्ह्यातील सुंदर मंदिरांपैकी एक असलेल्या किकलीतील श्री भैरवनाथ मंदिराची. जर आपल्याला बेलमाची मार्गे किल्ल्याच्या पायथ्याशी यायचे असल्यास भुईंज व बेलमाची गावादरम्यान एक गाव लागते. या गावाचं नाव आहे किकली. याच किकली गावात आपल्याला हेमाडपंथी बांधणीचं एक त्रिदलीय महादेव मंदिर पाहायला भेटते. त्यातील एका गाभाऱ्यात श्री भैरवनाथ मूर्ती असून इतर दोन गाभाऱ्यात महादेवाच्या पिंडी आहेत. भारतीय स्थापत्यशैलीचा एक उत्तम नमुना म्हणून आपल्याला या मंदिराकडे पाहिलं पाहिजे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून मंदिर परिसरामध्ये आल्यावर आजचा दिवस खरोखर सार्थकी लागल्याचा आनंद झाला होता, कारण आम्ही होतो साताऱ्यातील सगळ्यात सुंदर मंदिरांपैकी एक असलेल्या या किकली गावातील श्री भैरवनाथ मंदिरामध्ये. किकलीमधील भैरवनाथ मंदिर हे हेमाडपंथी बांधणीचे असून मंदिर परिसरामध्ये एकूण 3 मंदिरे होती. त्यापैकी आजच्या घडीला एकच मंदिर अस्तित्वात आहे आणि बाकी 2 मंदिरांचे फक्त अवशेष पाहायला भेटतात.
आता मी ज्या मंदिरामध्ये उभा आहे ते आहे किकली गावातील श्री भैरवनाथ मंदिर आणि या मंदिराला 16 जून 2000 रोजी महाराष्ट्र शासनाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून दर्जा दिला आणि अतिशय प्रसिद्ध आणि अतिशय सुंदर असं हे भैरवनाथाचं मंदिर आहे. मंदिर परिसरामध्ये आपल्याला दीपस्तंभ, नंदी, हत्ती, मंदिराचे खांब, वीरगळी, सतीशिळा असा इतिहासाच्या पाऊलखुणा बघायला भेटतात. तसेच मुख्य मंदिरामध्ये आपल्याला खांबावर महाभारत, रामायण आणि देवदेवतांचे शिल्प पाहायला भेटते. त्यापैकी गणेश नृत्य, वाली आणि सुग्रीव युद्ध, रामाने हरणाचा केलेला पाठलाग इत्यादी दृश्य लक्ष वेधून घेतात. वाईची सुभेदारी भेटल्यानंतर अफजलखानाने आपला वाडा बांधण्यासाठी या मंदिरांची तोडफोड करून इथली दगडी शिळा वाईला नेल्या असे म्हणले जाते. सध्याचे मंदिर हे त्रिदल पद्धतीचे असून ते पूर्वाभिमुख आहे. मंदिराच्या समोरच आपल्याला दीपमाळ पाहायला भेटते, तर सभामंडपातील खांबावर भारतीय शिल्पकलेचा उत्तम नमुना पाहायला भेटतो. मुख्य व दक्षिण गाभाऱ्यात शिवपिंड असून उत्तर भागात श्री भैरवनाथाची सुबक मूर्ती आहे. मंदिर परिसरामध्ये मुख्य मंदिरासोबत आणखी दोन मंदिरांचे अवशेष असून त्यातील एक मंदिर हे त्रिदल पद्धतीचे आहे, तर दुसरे मंदिर हे जंगा भागापर्यंत शिल्लक आहे. मंदिराच्या स्थापत्यावरून येथील मंदिर संकुल हे यादव काळातील आहे असे वाटते. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. किती जरी व्हिडिओ काढले ना आणि किती जरी फोटो घेतले ना इथल्या मंदिराचे किंवा इथल्या शिल्पांचे किंवा वीरगळींचे, तर अक्षरशः पोट भरत नाही आहे. आणि समोर जो नजारा दिसतोय ना, आपल्याला जायचं या हा वंदनगड आहे आणि ह्या बाजूचा आहे तो आहे चंदनगड. आपल्याला या दोन किल्ल्यावर जायचं आहे. मंदिराचं सौंदर्य भरभरून पाहिल्यानंतर, मनसोक्त व्हिडिओग्राफी आणि फोटोशूट केल्यानंतर आता वेळ झाली होती किल्ले वंदनगडाकडे जाण्याची.
जर तुम्हाला किकलीच्या श्री भैरवनाथ मंदिराला भेट द्यायची असेल तर satara व पुणे महामार्गावरील भुईंज गावातून किकली या गावाकडे यायला रोड लागतो. प्रत्येकाने पाहावे आणि प्रेमात पडावे असे हे भैरवनाथ मंदिर नक्की एकदा तरी पाहावे. याचं ऐतिहासिक व पौराणिक महत्त्व लक्षात घेता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने राज्य शासनाने नमो तीर्थस्थळ सुधार योजनेमधून साताऱ्यातील या मंदिराचा समावेश केला आहे. या अंतर्गत मंदिराचा जीर्णोद्धार, भाविकांसाठी प्राथमिक सुविधा, परिसराचे सुशोभीकरण व डिजिटल दर्शन आदी उपक्रम राबविण्यात येणार आहेत. तसेच इतिहास सांगणारे QR code लावले जाणार आहेत. हेमाडपंथी स्थापत्यशैलीचा प्राचीन इतिहास मिरवणाऱ्या किकली गावाचा स्वातंत्र्यलढ्याशी अगदी जवळचं नातं आहे. याच गावातील मुन्नाजी बाबर यांना ब्रिटिश जुलमी सत्तेने 1857च्या उठावावरून दिनांक 8 सप्टेंबर 1857 रोजी तोफेच्या तोंडी दिलं होतं. असं हे ऐतिहासिक किकली गाव. किकलीतील श्री भैरवनाथ मंदिर बघितल्यानंतर आमचा ताफा पोचला वंदनगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या व किल्ल्याच्या पश्चिम दिशेला असणाऱ्या बेलमाची गावात. बेलमाची गावातील भैरवनाथ मंदिराजवळ गाड्या पार्क करून आमची सुरुवात झाली आजच्या ट्रेकला.
आम्ही आहोत आत्ता बेलमाची या गावामध्ये आणि या गावामधून किल्ले वंदनगडला जाण्यासाठी वाट आहे.
लगभग पाऊण तासाच्या ट्रेकनंतर आपण येऊन पोचतो किल्ले वंदनगड व किल्ले चंदनगडाच्या मधल्या गणेश खिंडीमध्ये, जिथून दोन्ही किल्ल्याकडे जाण्यासाठी स्वतंत्र पायवाट आहे. किकली मार्गे वंदनगडाला वळसा घालून आपण किल्ल्याच्या पूर्व भागात असणाऱ्या वाटेपासून सुद्धा किल्ल्यावर येऊ शकतो.
आम्ही आहोत आता किल्ले वंदनगडच्या मुख्य प्रवेशद्वारावर.
गणेश खिंडीमध्ये पोचल्यावर दक्षिण दिशेने जाणाऱ्या पायवाटेने पुढे गेल्यास आपण येऊन पोचतो किल्ले वंदनगडाच्या मुख्य दरवाजापाशी. हा मुख्य दरवाजा म्हणजे मराठेशाहीच्या बांधकाम शैलीचा अस्सल नमुना. याच्या बुरुजावर आपल्याला गणपती आणि कमळ यासारखी चिन्हे पाहायला भेटतात. तर दरवाजाच्या आतमधील बाजूस असणाऱ्या व सैनिकांच्या राहण्याची व्यवस्था असणाऱ्या देवड्या आजही आपल्याला सुस्थितीमध्ये बघायला भेटतात.
मुख्य दरवाजातून पायवाटेने वर आल्यावर आपण पोचतो किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजामध्ये, ज्याची बांधकाम शैली ही मुस्लिम राजवटीशी मिळतीजुळती असल्याची दिसते. येथील दरवाजावर आपल्याला शिलालेखसुद्धा पाहायला भेटतो. या दरवाजाची बांधकाम शैली ही कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा किल्ल्याशी मिळतीजुळती असल्याची साक्ष होते. दरवाजाच्या भक्कमतेवरून या किल्ल्याचं या भागातील महत्त्व अधोरेखित होते.
हा आहे किल्ल्याचा दुसरा मुख्य प्रवेशद्वार की ज्याची बांधकाम शैली ही मुस्लिम राजवटीसारखी आहे. आणि ह्या दुसऱ्या दरवाजावर आपल्याला उर्दू लिपीत कोरलेला एक शिलालेख बघायला भेटतो आणि तो बरोबर इथं आहे. त्याच्या दोन्ही बाजूला चंद्र, सूर्य आणि हत्ती दावलेत आणि मध्येच तो शिलालेख आहे उर्दू भाषेमधला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या किल्ल्यावरचे तर ते म्हणजे असेल तर इथल्या आसपासच्या गावातील युवकांनी केलेलं ह्या किल्ल्याचं संवर्धन. आता मी ज्या मुख्य दरवाजामध्ये उभा आहे तर हा दरवाजा इथपर्यंत असा पूर्ण बुजला होता आणि लोक त्या मुख्य दरवाजाला वळसा घालून दुसऱ्या बाजून आतमध्ये प्रवेश करत होते. तर इथल्या युवकांनी हे पूर्ण जे पडलेलं दगड आहेत किंवा मातीत ते पूर्ण बाजूला सारलं आणि हे पण हे त्यांनीच केलेलं काम आहे.
किल्ल्यावर असलेलं बांधकाम पाहता या किल्ल्याचं या भागात असलेलं महत्त्व अधोरेखित होतं. याच बांधकामासाठी उपयोगी पडणारा चुन्याचा घाणा आपल्याला दुसऱ्या दरवाजाजवळ पाहायला भेटतो.
दुसऱ्या दरवाजातून चुन्याच्या घाण्यापासून पाऊल वाटेने चालल्यावर आपण पोचतो किल्ल्याच्या मुख्य माथ्यावर, म्हणजेच बालेकिल्ल्यात. अतिशय विस्तीर्ण असा बालेकिल्ला, ज्याला मिळालेली नैसर्गिक तटबंदी बालेकिल्ल्याला बलशाली बनवते. बालेकिल्ल्यावरील बांधकाम पाहता तिथे किती लोकांचा, चाकरमान्यांचा राबता असेल याची कल्पना येते. किल्ल्यावर अनेक घरांचे अवशेष, किल्लेदाराचा वाडा, पाण्याची तळी, धान्य कोठार व श्री वंदनेश्वर महादेव मंदिर व ढालकाठीचा बुरुज पाहायला भेटतो.
आम्ही आहोत आता किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर आणि इथून जो नजारा दिसतोय ना आसपासचा तो अप्रतिम आहे. आसपासच्या भागातील सगळे किल्ले तुम्हाला बघायला भेटतात.
किल्ल्यावरील काही शिल्लक बांधकामापैकी काही महत्त्वाच्या वास्तूचे अवशेष आपल्याला आजही पाहायला भेटतात. त्यापैकीच एक म्हणजे किल्लेदाराचा दफ्तरखाना. या दफ्तरखान्याच्या वाड्याचे जोते आपल्याला आजही येथे पाहायला भेटतात व त्याच्यापैकीच अजून एक वास्तू म्हणजे धान्य कोठार, ज्याचा उपयोग किल्ल्यावरील असणाऱ्या शिबंदीला लागणारे धान्य साठवण्यासाठी होत असे.
आत्ता मी आहे किल्ल्यावरच्या श्री शिववंदनेश्वर मंदिरामध्ये आणि हे एक महादेवाचं मंदिर आहे, ज्याच्या परिसरामध्ये आपल्याला किल्ल्यावरच्या दैनंदिन वापरातील भरपूर गोष्टी बघायला भेटतात. आता मी आलेलो आहोत किल्ल्याच्या सगळ्यात उंच भागावर की जो बालेकिल्ल्यामध्ये येतो आणि इथून जो नजारा दिसतो ना आसपासच्या भागाचा तो अप्रतिम आहे. आणि जी इथून दिसणारी जी किल्ल्यांची शृंखला आहे ती पण भली मोठी आहे. जर आपण किल्ल्याच्या पूर्व दिशेला बघितलं तर आपल्याला वर्धनगड दिसतो, कल्याणगड दिसतो, त्याच्याबरोबरच आपल्याला जरंडेश्वरचा डोंगर दिसतो. तर किल्ल्याच्या दक्षिण दिशेला आपल्याला satara शहर, अजिंक्यतारा आणि यवतेश्वर दिसतं. तर किल्ल्याच्या पश्चिम दिशेला आपल्याला वैराटगड दिसतो, वाई शहर दिसतं, पांडवगड दिसतो, केंजळगड दिसतो आणि त्याच्याबरोबरच रायरेश्वरचं पठार आपल्याला इथनं स्पष्ट दिसतं. आणि किल्ल्याच्या उत्तर दिशेला आपल्याला ह्याला लागून असणारा किल्ला म्हणजेच किल्ले चंदनगड पण लगेच दिसतो. तर नक्की भेट द्या किल्ले वंदनगडला.
आणि प्रत्येकानं बघावा असा किल्ला आहे. किल्ल्यावरच्या भरपूर अशा गोष्टी अजूनही चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. किल्ल्यावर जे काही जुने घरांचे अवशेष आहेत किंवा जे जुने वाड्यांचे अवशेष आहेत ते आपल्याला बघायला भेटतात. आणि किल्ल्यावरचे जे प्रवेशद्वार आहेत तिन्ही पण ते अजूनही चांगल्या अवस्थेमध्ये आहे. त्याच्याबरोबरच किल्ल्याला दक्षिण दरवाजा पण आहे, तिथं पण आपण आता जाणार आहोत. आम्ही चाललो आता किल्ल्यावरचा दक्षिण दरवाजा बघायला, आणि की जो अजिंक्यतारा साईडला म्हणजेच दक्षिण दिशेला आहे, म्हणून त्याला दक्षिण दरवाजा म्हणून ओळखलं जातं.
आता आपण जाणून घेऊया किल्ले वंदनगडाचा इतिहास. शिलाहार राजा भोज दुसरा याने इसवी सन 1192 ते इसवी सन 1193 दरम्यान चंदनवंदनगडाचे बांधकाम केले. त्यानंतर हे किल्ले विजापूरच्या आदिलशहाच्या ताब्यात गेले. अफजलखानाच्या वधानंतर शिवाजी महाराजांनी satara पासून पन्हाळापर्यंत सारा प्रदेश स्वराज्यात सामील केला. त्याचबरोबर हे दोन्ही किल्लेसुद्धा स्वराज्यात सामील करून घेतले. त्यांची नावे शूरगड व संग्रामगड बदलून चंदन वंदन अशी केली. छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यकाळात मोगल सरदार अमानतुल्ला खान याने किल्ल्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्याला 25 घोडी, 20 बंदुका, 2 निशाणे व 1 नगारा यांची लूट केली. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती राजाराम महाराज व महाराणी ताराराणी यांनी औरंगजेबास जोरदार टक्कर दिली. चवताळलेल्या औरंगजेबाने 1699मध्ये किल्ले काबीज करण्याची मोहीम सुरू केली. वसंतगड व satara प्रांतातील अनेक किल्ले व चंदनवंदन किल्लेही त्याने काबीज केले. तर थोरले शाहू महाराज मोगलांच्या कैदेतून सुटल्यानंतर त्यांनी satara प्रांतातील बरेचसे किल्ले जिंकून त्यावर फौजपट्टा तैनात केला. त्यापैकी एक किल्ले म्हणजे किल्ले चंदनगड व किल्ले वंदनगड. तर 1818मध्ये ब्रिटिश अधिकारी जनरल प्रिझलर याने satara प्रांत व चंदनवंदन किल्ले जिंकून घेतले. आजच्या दिवसातील खरी मज्जा आली आमच्या सागरची बॅग व सॅक चोरांपासून वाचवताना.
A few moments later.
नाही.
उचल दे, उचल, दगडच टाकीन तू घाबरू तू.
आता मी आहोत दक्षिण दिशेला असणाऱ्या दक्षिण दरवाजामध्ये, की जो दुसरा दरवाजा आहे आणि तो पडलेला आहे आणि मुख्य आहे तो अजून इथून खाली आहे. हा आहे किल्ल्याचा मुख्य दक्षिण दरवाजा की जो अजूनही चांगल्या अवस्थेमध्ये आहे. आणि आपल्याला माझ्या पाठीमागं एक पायवाट दिसते, ती सरळ तुम्हाला या खालच्या आजूबाजूच्या गावामध्ये घेऊन जाते.
किल्ल्यावरील झेंडा बुरुजापासून दक्षिण दिशेला चालत गेल्यावर आपण पोहोचतो दक्षिण दरवाजापाशी, जो आजही चांगल्या अवस्थेत आहे. किल्ल्यावरील जे काही बांधकाम आपल्याला चांगल्या अवस्थेत दिसते त्याचं श्रेय जातं आसपासच्या पंचक्रोशीतील तरुण मावळ्यांना, ज्यांच्यामुळे आपण किल्ले वंदनगड स्वच्छ सुंदर पाहू शकतो. वंदनेश्वर संवर्धन मंडळाच्या सहभागातून किल्ल्यावर महिन्यातील काही रविवारी संवर्धन मोहीम आखली जाते व किल्ल्यावरील बांधकाम स्वच्छ केले जातात. म्हणूनच आपल्याला किल्ला आजही प्लास्टिकमुक्त दिसतो. दरवर्षी किल्ल्यावर किल्ले वंदनगड व किल्ले चंदनगड विजयोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो.
आणि हा आहे दक्षिण दरवाजावरचा दुसरा चुन्याचा गहाणा की आजही तो चांगल्या अवस्थेमध्ये आहे.
आज आम्ही अतिशय आनंदी होतो, कारण आपल्या पावसाळी भटकंतीमधील सगळ्यात भारी ट्रेकचा अनुभव आम्ही घेतला होता. येणारे ढग आणि हिरवाईने नटलेला आजूबाजूचा प्रदेश मनाला जणू भुरळच घालत होता आणि मन मात्र एकच गाणं गुणगुणत होतं, ते म्हणजे रानकवी नादू महानोरांचं चिंब पावसानं झालं रान आबादाने.
किल्ल्यावर असणाऱ्या विपुल प्रमाणातील गवतामुळे आपल्याला गायींचे मोठे प्रमाण या किल्ल्यावर बघायला भेटते. त्यांच्या पाठीमागे आम्ही चाललो होतो छत्रपती shivajimaharaj आंच्या आरमाराचे प्रमुख राहिलेल्या सरखेल तुळाजी आंग्रे यांच्या समाधीस्थळाकडे. सरखेल तुळाजी आंग्रे यांचा मृत्यू ब्रिटिशांच्या तुरुंगवासात असताना किल्ले वंदनगडावर झाला होता. किकलीमधील श्री भैरवनाथ मंदिर व किल्ले वंदनगडाची माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्सच्या माध्यमातून माझ्यापर्यंत नक्की कळवा. आपल्या चॅनलला म्हणजेच मानसिंग शिंदे व्लॉग या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपला जय महाराष्ट्र.